जसं विंचू वाईट नाही, विंचवाची नागी वाईट आहे. विंचू वाईट नाही, विंचवाची नागी वाईट आहे. साप वाईट नाही, सापाचा दात वाईट आहे. संसार वाईट नाही हो, फक्त संसारातली माया वाईट आहे, तेवढी काढून टाका. खुशाल तुम्ही कर्म करा. स्वामी काज गुरु भक्ती.
स्वामी काज गुरु भक्ती.
स्वामी काज गुरु भक्ती.
गुरु भक्ती.
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती.
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती.
स्वामी काज गुरु भक्ती, पितृ वचन सेवापती, पितृ वचन सेवापती, पितृ वचन सेवापती.
स्वामी काज गुरु भक्ती, पितृ वचन सेवापती, पितृ वचन सेवापती, पितृ वचन सेवापती.
महाराज मग एवढं करा, सेवक असतील तर मालकाच्या आज्ञेप्रमाणे वाग, झाली तुझी भक्ती, काही करा नाही लागत तुले. शिष्य असतील तर नातरी श्री गुरु वचना दिठी देतू जतना, शिष्य आत्मभुवना माझी पैसे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमा. ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास, नेने साधनास आन काही. गुरु परब्रह्म देवाचाही देवन तयासी मानव म्हणू नये.